नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सिनेमात हिरो व्हावं असं कुणाला वाटलं नसेल. तारुण्यात येताना प्रत्येक प्रत्येक पोराची, प्रत्येक पोरीची ही महत्वाकांक्षा राहिली असेल, इच्छा राहिली असेल की बाबा आपण हिरो झालं पाहिजे, तर देवानंदसारखा भांग, तशी जितेंद्रसारखी उडी मारता आली पाहिजे. प्रत्येकाची इच्छाच, पण ते मागाल तसं मिळत नाही, हाच प्रॉब्लेम आहे. परंतु आता मुकुल देव, तुम्ही चांगला चांगला हिरो मुकुल देव, हा मुकुल देव बॉलिवूडमध्ये येण्यापूर्वी पायलट होता, हे तुम्हाला माहित नसेल. मुकुल देवने चांगले चांगले सिनेमे केले. त्याचा सन ऑफ सरदार हा सिनेमा प्रचंड गाजला. तर पायलटकी सोडून तो सिनेमात आला, कारण त्याला हिरो व्हायचं होतं, सिनेमात काम करायचं होतं. बऱ्यापैकी त्याने स्वतःची ओळखही बनवली, पण तो असा चमकू शकला नाही. म्हणजे त्याचा पहिला सिनेमा सुपरहिट झाला. त्याची त्याचा पहिला सिनेमा तो दस्तक, त्यात त्याची हिरोईन होती सुष्मिता सेन. सिनेमा चांगला चालला, सुपरहिट झाला, परंतु हा याने मार खाल्ला, हा मग उठू शकला नाही. त्याने सिनेमे दिले, ते सिनेमे चालले, परंतु एक हिरो म्हणून जो शिक्का लागतो तो त्याच्यावर बसू शकला नाही. म्हणजे उत्तम अभिनय त्यापैकी एक होता तो, पण स्वतःची वेगळी ओळख त्याला बनवता आली नाही. एकोणीस त्याचा पहिला सिनेमा आला एकोणीसशे शहाण्णव मध्ये. आता मध्यंतरी तो गायबही होता, पुन्हा आला, पुन्हा काही सिनेमे केले, पुन्हा गेले. आता राहुल देवची चर्चा यासाठी आहे, राहुल नाही मुकुल देव, राहुल देव हा त्याचा भाऊ, तो हिरो आहे. आपण चर्चा करतोय मुकुल देवची. मुकुल देव मुकुल देवचं आज अचानक निधन झालं.
तो बावन्न वर्षाचा होता. मुकुल देवच्या निधनाचं अचानक कारण म्हणजे कळू शकलं नाही, परंतु एक एक प्रामाणिक हिरो, मनापासून हिरो व्हायची इच्छा असलेला हिरो अचानक म्हणजे अर्धवट सिनेमा सोडूनच गेला तो, आयुष्याचा सिनेमा. छप्पन वर्षाचा होतो. तसं वय पाहिलं तर शेवटी वरच्याचं बोलवणं आलं तर जावंच लागतं. पण एक मुकुल देवची सन ऑफ सरदारसाठी आठवण राहील. मुकुल देव हा मॉडेलिंगच्या काळात त्याचं शिल्पा नावाच्या तरुणीसोबत जुळलं आणि त्यांनी लग्नही केलं त्यांनी. त्यांच्यापासून त्यांना एक सिया नावाची एक मुलगी आहे. सर्व संसार अर्धवट सोडून मुकुल देव निघून गेला आहे दूर दूर. त्याला श्रद्धांजली व्हावी. नमस्कार.